नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी मी आज विद्राव्य खतं म्हणजे जे आपण ड्रीपद्वारे खतं देतो त्या खतांची साध्या, सोप्या आणि सरळ भाषेत एक शेड्यूल प्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे. ते तसंच जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला चांगला रिझल्ट शंभर टक्के मिळणार आहे. आजकाल मित्रांनो कसं होते की आपण जो फवारा मारतो लेबरकडून मारणार असेल तर एका बॅरलला दोनशे लिटरच्या एका बॅरलला मारायला पाचशे रुपये घेतात. तो खर्च आपल्याला परवडत नाही. जेणेकरून आपला खर्च, माझं एक प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं शेतकरी बांधवांना एकच सांगणं आहे की जो पण आपला उत्पादन खर्च कमी येत नाही तो पण आपल्याला प्रॉफिट राहणार नाही. मग आपला उत्पादन खर्च प्रत्येक टप्प्यात कसा कमी येईल हे बघितलं पाहिजे. त्यामुळे फवारा जर मारत असाल तर तुम्ही फवारा मारायला काही हरकत नाही, पण फवारा मारायचा खर्च जास्त आहे आणि जे शेतकरी स्वतः करतात ते मग फवारा मारू शकतात, पण फवाराला पण लिमिट राहते. एक ऊस बांधेपर्यंत ऊस थोडासा डोके कमरेपर्यंत त्याच्यावरती जास्त तोपर्यंत आपल्याला फवारा मारता येतो, त्यानंतर मारता येत नाही. तर ड्रीपद्वारे जर आपण शेती केली किंवा ड्रीपद्वारे जर आपला ऊस असेल तर त्या ड्रीपद्वारे आपल्याला फवारा न घेता, स्प्रे न घेता तुम्ही ड्रीपमधून जर दोनशे लिटरच्या पाण्यातून जर तुम्ही ती औषधं सोडली म्हणजे विद्राव्य खतं सोडली तर तुमच्या ऊसाला अतिशय उत्कृष्ट रिझल्ट मिळतील. तर शेतकरी बांधवांसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी विद्राव्य खतं एक चार पाच प्रकारची विद्राव्य खतं आहेत ती तेवढी जरी केली तर तुम्हाला अपेक्षित उत्पन्न मिळण्यास काहीसुद्धा अडचण येणार नाही. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं पाहणार आहोत. तत्पूर्वी एक शेतकरी बांधवांसाठी नम्र विनंती आहे, जे पण शेतकरी बांधव हा व्हिडिओ पाहत असतील त्या शेतकरी बांधवांनी चॅनलला व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी थोडीशी ऊर्जा मिळेल. तर सर्वप्रथम तुम्ही जर ऊस शेतकरी आहात असाल तर माझी एक तुम्हाला नम्र विनंती आहे, तर मित्रांनो तुम्ही ठिबकची शेती करा. जर तुम्हाला पाटपाणी तुम्ही पारंपरिक शेती करत असाल ती काही चुकीचं नाही, पण पाण्याचा जास्त वापर होतो, पाणी जास्त वाया जाते. त्याच्यापेक्षा ड्रीप शेती जर केली तुम्ही तर पाण्याचा बचत होतो, वेळेचा बचत होतो आणि स्वतःला आपल्याला आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही, लेबर लोक कमी मिळतात, त्यामुळे राबण्यासाठी शेतामध्ये लोक मिळत नाही, त्याच्यामुळे तुम्ही ड्रीप अवश्य करा. ड्रीप चांगल्या क्वालिटीचं जर जास्त परवडत नसेल तर तुम्ही हलकं पेप्सी वगैरे असतात जे हजार बाराशे रुपयेपर्यंत तुम्हाला बंडल मिळतात, ते सुद्धा तुम्ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने एक पीक ते दीड पीक चांगलं सांभाळले तर खोडवासुद्धा निघू शकतो. पण नाही जरी निघाला तर तुमची लागण जर असेल तर त्यात तुम्हाला एका पिकाला ते फायदा देऊन जातं आणि अतिशय उत्कृष्ट आहे, त्याच्यापासून फायदे भरपूर आहेत, त्यामुळे ड्रीप तुम्ही करा. जे मी आज सांगणार ते ड्रीप शेतीसाठी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस आपण ऊस लावतो, ऊस लावल्यानंतर ऊस उगवून यायला एक वीस एकवीस दिवस जातात, साधारणतः वीस पंचवीस दिवसात तुम्हाला सगळं प्लॉट तुम्हाला दिसायला लागतो. त्यावेळेस तुम्ही त्या सुरुवातीच्या स्टेजला तुम्ही एकोणीस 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 हे तुम्हाला खतं सांगतो पहिल्यांदा, विद्राव्य खतं एकोणीस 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 बारा एकसष्ट झिरो झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास. आवश्यक आणि महत्त्वाची असणारीच खतं तुम्हाला मी सांगतो. खतं भरपूर आहेत, पण त्याची त्या सगळे खतांची कमी करून मी हे तुम्हाला सांगत आहे की सर्वसामान्य शेतकरी पण हा खतं टाकून आपलं उत्पन्न वाढवू शकेल. तर सुरुवातीच्या स्टेजला तुम्ही एकोणीस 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 घ्या, म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश एकोणीस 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 टक्के असते. समप्रमाणात वाढीसाठी एकोणीस एकोणीस हे हा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये फार महत्त्वाचा हे रोल आहे एकोणीस एकोणीसचा. त्यालाच बॅलेन्सिंग खत असं सुद्धा म्हणतात एकोणीस एकोणीसचा. मित्रांनो, एकोणीस एकोणीस हे सुरुवातीला ज्यावेळेस तुमचा ऊस एकवीस बावीस दिवसाचा असतो, ज्यावेळेस उगवून सगळं जर आलेला असतोय त्यावेळेस तुम्ही एकोणीस एकोणीस अवश्य एक फवारा घ्या. एक मारला तरी चालेल, जास्त मारायची काही गरज नाही, किंवा एक दोन मारले तर तुम्ही घेऊ शकता, पण एक शक्यतो कंपल्सरी मारा तुम्ही. एकोणीस एकोणीस तुम्हाला फायदा सांगितला, नत्र एकोणीस नत्र काय करतं तर वाढवतं, एकोणीस टक्के असते त्यामध्ये समप्रमाणात वाढवते. स्फुरद असते, मुळांचा विकास करते, ते पण एकोणीस टक्के. आणि पालाश असते, पोटॅश पोटॅश असते, व्यवस्थित सांभाळते म्हणजे प्रोटेक्शन करतं, ते पण एकोणीस टक्के. नत्र, स्फुरद, पालाश. एकोणीस एकोणीसचा रोल झाला. दोन नंबर आहे बारा एकसष्ट झिरो. बारा एकसष्ट झिरोचे मात्र दोन फवारे घ्या तुम्ही. तुमचा ऊस उगवून आल्यानंतर कशा प्रकारे दिसतोय, साधारणतः सव्वा महिन्याला एक फवारा, दुसऱ्या आणि त्याच्यानंतर एक पंधरा दिवसांनी लगेच दुसरा, एक आठ दहा दिवसांनी लगेच दुसरा फवारा घ्या. तीन ते चार किलो, चार किलो असेल तर अतिउत्तम, तीन किलो असेल तरी पण चालते. दोनशे लिटर पाण्यासाठी हे सगळे <clears throat> विद्राव्य खतं घ्यायचे. प्रमाण तुम्हाला आत्ता सांगून टाकतो. एकोणीस एकोणीसचं पण तीन ते चार किलो घ्या तुम्ही विद्राव्य खतं. ते तुम्ही दोनशे लिटर बॅरलमध्ये तुम्ही स्प्रेच्या साहाय्याने सोडा किंवा त्याला एखादी कॉक केला असेल तर कॉकला हे करून सोडा, ते बरोबर पाण्यातून जाते. आता बारा एकसष्ट काय करते, <clears throat> एकोणीस एकोणीस मारले असते त्यामुळे तुमची वाढ समप्रमाणात झालेली असते, व्यवस्थित झालेली असते. बारा एकसष्ट काय करते, बारा टक्के आहे ती नत्र आहे, ते वाढवण्याचं काम करते. एकसष्ट टक्के ते स्फुरद आहे म्हणजे फॉस्फरस. फॉस्फरसचं काम काय तर मुळांची संख्या वाढवते, मुळं बळकट करते. मित्रांनो मित्रांनो एक लक्षात घ्या, आपण जसे एक बिल्डिंग बांधतो त्याची बिल्डिंगचा पाया जसा मजबूत असतो, जेवढा मजबूत तेवढी बिल्डिंग चांगली, तसंच झाडाचं आहे, जेवढी मुळं चांगली तेवढी झाड चांगलं. मुळं जर तुमची चांगल्या क्वालिटीची असतील किंवा मुळांची संख्या जास्त असेल, मुळं हे असेल तर मुळं अन्न अपटेक करतात बरोबर, ते अन्न अपटेक केलेलं ज झाडाला मिळते, त्याच्यामुळे झाडाची वाढ चांगली होते. त्यामुळे फॉस्फरस हा महत्त्वाचा घटक असं काम करतो की ती मुळांची वाढ चांगल्या प्रकारे करतो. जर मुळांची वाढ चांगल्या प्रकारे झाली तरच तुमचा ऊस असेल किंवा दुसरं अन्न पीक असेल ते तुमचं फायदेशीर होणार आहे किंवा ते ते या पिकाची वाढ चांगली होणार आहे. बारा एकसष्ट हे फुटवा काढण्यासाठी फार उप उप उत्कृष्ट आणि उपयोगी आहे. तर बारा बारा एकसष्टचे दोन फवारे तुम्ही घ्या, त्याचंही प्रमाण तीन ते चार किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये ड्रीपद्वारे सोडा तुम्ही, म्हणजे समप्रमाण सगळ्या झाडांच्या मुळाला जाते, ते बरोबर मुळं विकास करतात त्याचे.
बारा एकसष्टचे दोन फवारे झाले, एकोणीस एकोणीस एक झाला. तीन नंबरचा जो फवारा आहे, ज्यावेळेस ज्यावेळेस आपण मग हे सगळं करतो त्यावेळी दोन अडीच महिने झाल्यानंतर परत आपण बाळबांधणी करतो, त्यावेळेस आपण खतांचा थोडा डोस टाकतो, त्याच्यानंतर मोठी बांधणी करणार आहे. हे दोन पहिले फवारे झाल्यानंतर तिसरा फवारा जो आहे तो झिरो बावन्न चौतीस आहे. झिरो बावन्न चौतीस जो आपला ऊस सात ते आठ महिने झाल्यानंतर आपण झिरो बावन्न चौतीस द्यायला चालू करायचं. म्हणजे बऱ्यापैकी आठव्या महिन्यानंतर घेतलं तर सातव्या आठव्या महिन्यानंतर चालू होतं त्यावेळेस. पण झिरो बावन्न चौतीस काय करतं, त्यात नत्राचं प्रमाण शून्य टक्के, बावन्न टक्के झिरो बा बावन्न टक्के फॉस्फरस आणि चौतीस टक्के पोटॅश आहे. बावन्न टक्के फॉस्फरस काय करते, फॉस्फरस कांडी वाढवायचं काम करते मित्रांनो. जी ऊसाची कांडी आहे, जो सुरुवात झाली असते बारीक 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 कांड्या पडल्या असतात, ते वाढवण्याचं काम फॉस्फरस करते. आणि पोटॅश काय करते, त्याला जाडी देते. म्हणजे नत्र स्फुरद पालाश, फॉस्फरस कांडी वाढवायचं काम करते आणि पोटॅश त्याला जाडी द्यायचं काम करते. मग हे तुम्ही झिरो बावन्न चौतीस हे तुम्ही नियोजन एक वीस पंचवीस वीस पंचवीस दिवसाला जर तुम्ही दोन दोन चार चार पाच पाच किलोचा डोस जरी तुम्ही दिले तरी चालते. ते त्या झिरो तिथून पुढच्या ज्या डोसला तुम्हाला तुम्ही तुम्ही देऊ शकता, त्याची काही अडचण नाही. दोन तीन डोस तुमचे झाले तरी चालते. हे झिरो बावन्न चौतीस तुम्हाला रोल सांगितलं. नत्र ह्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीसमध्ये शून्य टक्के, नत्र स्फुरद आहे ते फॉस्फरस आहे ते बावन्न टक्के, म्हणजे कांडी वाढवते, कांडीची अंतर वाढवते फॉस्फरस, आणि पोटॅश आहे ते चौतीस टक्के ती कांडीची जाडी निर्माण करते. एक लांबी वाढवते आणि त्या लांबीबरोबर दुसरं जाडी निर्माण करते. हे अतिशय उत्कृष्ट असं ऊसासाठी खत आहे झिरो बावन्न चौतीस. आणि त्याच्यानंतर झिरो झिरो पन्नास, झिरो झिरो पन्नासमध्ये फक्त पोटॅश आहे पन्नास टक्के, त्याच्यामध्ये सतरा टक्के सल्फर पण असते, सल्फर जाडी वाढवतं. मित्रांनो, ही ज्यावेळेस तुमचा ऊस आठ नऊ महिन्याचा होईल त्यावेळेस जेव्हा असं बऱ्यापैकी तुमचा ऊस आता तुम्हाला वाटते बऱ्यापैकी हे झालेलं आहे किंवा बारीक दिसतोय, अजून उंची वाढलेली आहे, कांड्या चौतीस पस्तीस चाळीस कांड्या झाल्या आहेत, पण जरा अजून थोडीशी साईज यायला पाहिजे असं वाटतंय, त्यावेळेस तुम्ही नवव्या महिन्यापासून किंवा दहाव्या महिन्यापासून तुम्ही दिलं तरी चालते. झिरो झिरो पन्नास ह्याच्यामध्ये सतरा टक्के सल्फर असतं. सल्फर हे नेहमी वाढण्याचं किंवा फुगवण्याचं काम करतं. पन्नास टक्के त्याच्यात पोटॅश आहे. पोटॅशचं कार्य पण हेच आहे की जाडी वाढवणे, त्याला असे पूर्णपणे डेव्हलपमेंट करणे. हे झालं झिरो झिरो पन्नासचं. तुम्हाला बाजारामध्ये अजूनही खतं भरपूर मिळतील. एन पी के हे जे सगळं कॉम्बिनेशन आहे ते एन पी केमध्ये आहे, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम, नत्र, स्फुरद, पालाश, कारण हे मुख्य अन्नघटक आहेत आणि जे पिकाला आवश्यक असणारे हे मुख्य अन्नघटक आहेत, त्याच्यामुळे हे तुम्हाला देणं गरजेचं आहे. आणि जे दुय्यम अन्नघटक त्याच्यावरती मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ सांगेन, ते पण गरजेचं आहे. पण जे देत असताना कमी खर्चामध्ये आपला ऊस कसा चांगला येईल ह्याच्यामध्ये हे खतं टाकत असताना किंवा हे ड्रीपद्वारे देत असताना आपण बाकीच्या ज्या तुमच्या रेग्युलर बाळबांधणी करणे, मोठी बांधणी करणे ह्या गोष्टी करायच्याच आहेत. ह्या गोष्टीबरोबर तुम्हाला हे सांगितलेलं आहे. ड्रीप शेती असेल तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे जे रिझल्ट आहेत, तुम्हाला जास्त काही खर्च करायची गरज येणार नाही. एवढं जरी तुम्ही व्यवस्थित करत असाल तरीसुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी चांगले रिझल्ट तुम्हाला मिळून जातील. तुमच्या खर्चाच्या मानानं तुम्हाला चांगले शंभर टक्के रिझल्ट मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि जर तुमच्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट्स विचारा.
या प्रत्येक विद्राव्य खताची किंमत तुम्हाला एक एक किलोमध्ये तुम्हाला ते भेटून जाईल किंवा तुम्ही जर एकदम पंचवीस किलोचं जर घेतलं, पाच किलो पंचवीस किलो तरीही तुम्हाला मिळून जाईल. महाधनचं वगैरे, I C एलचं वगैरे उत्कृष्ट कंपनीची तुम्ही क्वालिटी क्वालिटीची घ्या. लोकल क्वालिटीची तुम्ही शक्यतो माझ्या मतानुसार घेऊ नका. तुम्हाला जे थोडं ब्रँडेड आहे ते थोडे महाग जातील, पण त्याचे रिझल्ट अतिशय उत्कृष्ट आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.